नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. दर रविवारी मी अलीकडे हे झालंच कसं या मालिकेतील काही छोट्या छोट्या रहस्य वाटणाऱ्या अशा कथा आपल्याला सांगत असतो. आजही अशीच एक कथा मी घेऊन आलो आहे. त्या कथेचं शीर्षक आहे, काय ऐश्वर्या पळाली? पुन्हा सांगतो, काय ऐश्वर्या पळाली? <clears throat> गावात ज्याला ज्याला ही बातमी समजली त्याच्या त्याच्या तोंडातून हाच उद्गार बाहेर पडला, काय ऐश्वर्या पळाली? याचं कारण <coughs> असं की ऐश्वर्याला 3 मुलं, चौथं तिच्या पोटात, जवळपास 6-7 महिने झाले असतील. नवरा आधीच 6 महिने होत असतील त्याला गायब झालेला, आणि आता ही गायब झाली. म्हणून प्रत्येकाला वाटत होतं की हे झालंच कसं. त्यातही आणखी गावाला नवल वाटण्याचं कारण हे की ती कोणाबरोबर गायब झाली, तर तिच्या सालगड्याबरोबर. तोही असा गडी की जो 4 हात दूर बसला तरी त्याच्या अंगाचा आपल्याला वास येईल. अशा बरोबर येणं जावं, गाव काय वसान पडलं होतं? हा प्रश्न गावातल्या अशा टग्या पोरांचा आणि रंगेल माणसांचा होता. कारण या टग्यांनीच तिचं नाव ऐश्वर्या पाडलं होतं. खरं म्हणजे तिचं नाव गोकुळी. लग्न होऊन आली आणि तिचं रूप पाहून गाव बावरलं.
तिला लपवावं आणि ऐश्वर्याला दाखवावं, इतकं हुबेहूब तिच्या नवऱ्याचं वैजनाथचं लोक किती कौतुक करतील, पण कौतुकापेक्षा त्यात द्वेषाचीच भावना जास्त होती की याच्या नशिबात ही पडली. आणि म्हणून मग गावानं तिचं नाव ऐश्वर्या ठेवलं. लग्न झाल्यावर मग तिच्या घराभोवताल तिला चाहणारे किती चकरा मारतील. गुळाच्या ढेपीभोवती मुंगळ्यांनी चकरा माराव्या तशा. पण ती कुणाला बदली नाही. तिच्या नवऱ्यानं मात्र कमाल केली. 3 वर्षात लग्न झाल्यानंतर 3 वर्षात 3 पोरं. गावाकडे याला थान गाबणी असं म्हणतात. म्हणजे पहिल्या लेकराचं अंगावरचं दूध वाळते न वाळते तोच पुन्हा गर्भ राहणे. आणि या टग्यांना याचं कारणही हेच वाटत होतं की तिचा नवराही तिच्यासाठी असाच वेडा झालेला आहे. अरे का नाही होणार वेडा? गावात तिच्याबद्दल मग वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. कोणी म्हणे की तो जो गडी ज्यानं तिला पळवलं तिचा आणि त्याचा संबंध तिच्या नवऱ्याच्या लक्षात आला. कदाचित त्यानं पाहिलं असेल गड्यासोबत ऐश्वर्याला, आणि म्हणून तो 6 महिने आधी गायब झाला. कुठे गेला माहिती नाही, जिवंत आहे की मेला तेही माहिती नाही. ऐश्वर्याला आणि त्याच्या मायबापाला किती दुःख झालं असेल. त्यानिमित्तानं कितीतरी जणांनी त्याच्या मायबापाला भेटायचं निमित्त करून ऐश्वर्याचं सांत्वनही केलं, पण ते खोटं खोटं होतं. आणि आज आता त्याच गड्यासोबत ऐश्वर्या गायब झाली. 3 दिवस झाले. म्हणून गावात ज्याला त्याला हाच प्रश्न पडला होता की हे झालंच कसं, त्याच्याऐवजी आपण का नाही? <laughs> गावाला पुन्हा या गोष्टीचं नवल वाटलं की 8 दिवसात तो गडी परत आला आणि एकटाच आला. तो गावातून रस्त्याने जात असताना ज्यानं त्यानं त्याला विचारलं की खरे एकटाच वापस आला? कुणी आणखी ऐश्वर्याचं नाव नाही काढलं की ती कुठे आहे, पण प्रत्येकाला हेच विचारायचं होतं. गडी काहीच बोलला नाही, मुकाट्याने मालकाच्या घराकडे आला. तो गेल्यानंतर ऐश्वर्याच्या सासऱ्याने घर लावूनच घेतलं होतं, बाहेर निघत नव्हते, ना सासरा ना सासू. पण गड्याने हाका मारल्या, दार उघडलं. गड्यानं पुन्हा दार लावून घेतलं आणि सासऱ्यानं विचारलं, का रे काय झालं, कुठं गेला होता तू सुनबाईला घेऊन? तो म्हणाला, सांगतो. आणि त्यानं जे सांगितलं ते ऐकून ऐश्वर्याच्या सासऱ्याचे आणि सासूचेही डोळे विस्फारले. त्यानं जे सांगितलं ते असं की 6 महिन्यापूर्वी ऐश्वर्याचा नवरा जेव्हा घर सोडून गेला तेव्हा तो गड्याला सांगून गेला की मी तुला फोनवरून निरोप देईन, त्यावेळेस तू ऐश्वर्याला घेऊन मी सांगेन तिथे. याचं कारण काय? याचं कारण हे की ऐश्वर्याच्या नवऱ्याला आणि ऐश्वर्यालाही एड्स झाल्याचं निदान अकोल्याच्या डॉक्टरांनी केलं होतं. तेव्हा दोघंही गडबडून गेले होते, पण नवऱ्यानं तिला हिंमत दिली, घाबरू नको, आधी मी जातो. मुंबईमध्ये असे कित्येक दवाखाने आहेत की जिथे फुकट इलाज एड्सवर केले जातात आणि मग तुला बोलून घेतो. आणि आधी नवरा गेला, त्यानं त्याची व्यवस्था एका अशा दवाखान्यात लावली आणि गड्याला फोन करून ऐश्वर्याला बोलून घेतलं. आता ही एवढी अवघड गोष्ट बाहेर गावात कोणाला सांगता येते का?
गाव तर याच प्रश्नाच्या भोवती घुटमळत होतं की आता ऐश्वर्याचं काय झालं, ती कुठं आहे, गडी तर वापस आला. मित्रांनो, कथा संपली. आपल्याला कशी वाटली ते आपण नेहमीप्रमाणे लिहिणारच आहात आणि मीही त्यावरची माझी कॉमेंट, मीही तुमच्या कॉमेंट्स वाचून त्यावरचा अभिप्राय देणार आहे. तेव्हा मोठ्या संख्येने हे माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक्स द्या, कॉमेंट्स द्या, शेअरसुद्धा करा. आभारी आहे. पुन्हा पुढच्या रविवारी नवीन एखादी कथा घेऊन आपल्यासमोर सादर होतो. नमस्कार.